दुसरी विकेट हॅट्रिक ज्या खेळाडूने ज्या गोलंदाजाने पूर्ण केली, बाबूराव पाटील मॅन फॉर्म नवलाई स्पोर्ट जिंती. धन्यवाद.
दोन्ही टीमचे एक्स्ट्रा प्लेअर मी विनंती करेल, मला वाटतं काढणे टीममध्ये एक्स्ट्रा प्लेअर त्यांनीच घेतलाय. तर BANPURI मी विनंती करेल एक प्लेअर आपण या, बॅटिंग चालू आहे, बसायला या, असंच हवा पण आहे छान, सगळी सोय करतो या. अगदी व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धावा ऍड होते टीमच्या टोटल मध्ये. अतुल आणि प्रवीण दादा सध्या गोलंदाजीसाठी तुम्ही पाहताय. ओहो, पहिला चेंडू, तदनंतर आपण पाहिलं तर अगदी सीमारेषेच्या बाहेर ठोकलाय सहा धावांसाठी, क्रॉस बॅटेड येतोय षटकार. अगदी षटकार आला पहिल्या चेंडूवरती, चेंडू पोहोचवला जातोय मैदानामध्ये. वेट दादा, चेंडू आलाय मैदानामध्ये, मॅच चालू करा, तो ठेवा अमर बसी द्या तो. Thank you. मॅचला करूयात आपण लगेचच सुरुवात. पहिला चेंडू अगदी षटकार आला, पहिल्या चेंडूवरती वाईट आला, तदनंतर आपण पहिला लगेचच षटकार आता त्याचा अतुल भालेकर कॅप्टन ट्वेंटी सिक्स हलक्या हाताने फक्त प्लेट केलाय, दिशा दिल्या. तदनंतर आपण पाहिलं तर अगदी चेंडू गॅदर केला आणि तदनंतर एक धाव कंप्लीट केली जाते. अतुलदा खरं तर तर नवीन इनिंगला मात्र जरूर सुरुवात झाली आणि तदनंतर आपण पाहिलं तर BANPURI XI बनपुरीचा महत्वाचा ट्रम्प कार्ड आजही त्याच जोमाने खेळतोय. यावेळी मात्र आपण पाहिलं शॉर्ट ऑफ पूल करण्याचा प्रयत्न, बॅटिंगची अगदी खालच्या एजला लागतोय. तदनंतर आपण पाहिलं तर क्लिअर मध्ये एक धाव मात्र जरूर प्राप्त झाली. यावेळी मात्र अगदी टॉप एज जरूर मात्र चेंडू अगदी हातातून निसटतोय, कुठली धाव आलेली नाहीये.
अगदी व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धाव ऍड होते टीमच्या टोटलमध्ये. या एक्स्ट्रा धावेच्या मदतीने टीमच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी भेटेल. धावसंख्या अगदी दहा धावसंख्या सध्या मात्र स्कोर करवती जाते. यावेळी देखील आपण पाहिलं तर अगदी निर्धाव चेंडू. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या आपण पाहिली तर दहा या आकड्यावरती सध्या मात्र अगदी सजले. पहिल्या षटकाच्या अखेरीस दहा धावसंख्या सध्या मात्र स्कोर करवती. चांगली राहिली मी म्हणेल पहिलं षटक काढणे टीमच्या नावावरती देखील राहिले. इकॉनॉमिकल धावा थोडीशा खर्च केलेत. गोलंदाजीसाठी नवीन गोलंदाज यावी मात्र अगदी सध्या पाहतोय. श्याम सध्या मात्र अगदी गोलंदाजीसाठी सज्ज झालेत. दोन पावला पुढे आला, इनसाइड आउट खेळून काढला, अप्रतिम फटका, तू खिच मेरी फोटो, निघून जातोय सहा धावांसाठी षटकार. अप्रतिम स्ट्रोक खेळला. टीमच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी दिली. धावसंख्या अगदी आपण पाहिले तर सोळा या धावसंख्येवरती जाऊन पोहोचते. बॅटिंग करत असताना अतुल बालेकर कॅप्टन ट्वेंटी सिक्स, ज्या पद्धतीने फटका खेळून काढला अतुलने हा, तदनंतर आपण पाहिले तर धावसंख्येला आणखीन थोडासा उजाळा भेटला. या षटकारानं आपण पाहिलं तर धावसंख्या बरीच पुढे जाते.
धावसंख्येला अगदी थोडीशी चकाकी सोळा या आकड्यावरती सध्या मात्र धावसंख्या जाऊन पोहोचते सिक्स्टीन. ओहो, वेगाने टाकण्याचा प्रयत्न, अगदी व्हाईट प्लस वन, दोन धावा ऍड होतात टीमच्या टोटलमध्ये. या दोन धावेच्या मदतीने टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी अठरा या धावसंख्येवरती जाऊन पोहोचते, एटीन धावसंख्या. ओहो, यावेळी देखील आपण पाहिलं तर चॉप करण्याचा प्रयत्न, जिथे आपण पाहिलं तर हेलिकॉप्टर काढला बाहेर, मात्र थांबवली ही धावसंख्या, स्टॉप केल्या. कुठली धाव इथे मात्र खर्च केली जात नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता होत्या. श्याम दादा गोलंदाजीला आल्यानंतर बऱ्यापैकी मी म्हणेल कमबॅक करतोय सध्या तो. उचललाय अगदी व्यासपीठाच्या मागे चेंडू जाईल, येई षटकार, लांब लचक येतोय, धमाका येतोय षटकार. धावसंख्या आपण पाहिली तर अगदी चोवीस धावसंख्या सध्या स्कोर कार्डवरती सजली आहे, ट्वेंटी फोर. येस, हा मॅच बॉल आहे, प्लीज घ्या. धावसंख्या आपण पाहिली तर चोवीस या आकड्यावरती जाते. आज अतुल भालेकर कॅप्टन ट्वेंटी सिक्स एक वेगळाच भन्नाट फॉर्म मध्ये, जो त्याचा नॅचरल फॉर्म आहे तो आजही तसाच दिसतोय. ओहो, यावेळी मात्र सुरेख फटका. सहा मार्च पासून या खेळाडूला सहा धावसंख्या आवडायला लागल्या आणि तदनंतर टीमच्या टोटलला आणखीन चकाकी येते आणि संघाची धावसंख्या अगदी आपण पाहिली तर तीस या आकड्यावरती. हॅट्रिक षटकार तब्बल नावती रेकॉर्ड राहिले आता अतुलच्या. हॅट्रिक षटकाराच्या उंबरठ्यावरती जरूर उभा आहे. सध्या आपण पाहिलं तर हॅट्रिक दोन लगातार दोन षटकार आले त्याच्या बॅटमधून आणि आता हॅट्रिक षटकाराच्या उंबरठ्यावरती मात्र उभा आहे. पुढे आला सुरेख फटका, इनसाइड आउट करून खेरून काढला, मात्र तदनंतर आपण पाहिलं तर एक सिंगल धाव मात्र कंप्लीट केली जाते. यावेळी देखील आपण पाहिलं तर तब्बल पाच चेंडूचा खेळ आतापर्यंत जरूर झालेला आहे. वन टू गो. आज अतुलला आपण पाहिलं तर वैयक्तिक चार षटकार आतापर्यंत त्याच्या बॅटमधून आले. हे चांगला कमबॅक नेहमी BANPURI करत राहते. यावेळी थोडासा बॅड पॅच चालू आहे या टीमचा, मात्र अखेरीस कॅच पकडली जाते आणि तदनंतर आपण पाहिलं तर प्रवीण दादा आपली विकेट सोडेल आणि पहिल्या षटकाचा खेळ दुसऱ्या षटकाचा खेळ होईल समाप्त. दोन षटकांच्या अखेरीस टीमची टोटल आपण पाहिली तर फक्त एकतीस या आकड्यावरती मात्र जाऊन पोहोचते. तदनंतर आपण पाहिलं तर अर्थातच विवेक वरपे, एक अतुल दुसरा छोटा अतुल, दोन्ही बॅटर अगदी या मैदानामध्ये दाखल झालेत. विवेकचा ते फॉर्म देखील पाहिलं तर विवेकला जेव्हा जेव्हा मैदानामध्ये बॅटिंग करण्यासाठी एंट्री दिल्या तेव्हा तेव्हा विवेकनं स्वतःला मात्र जरूर प्रूफ केल्या. आणि आज काढणे टीमची बॉलिंग अटॅक खूप दमदार राहिले. काढणे टीम बनपुरी इलेव्हनच्या विरोधात खेळते आणि दोन षटकामध्ये फक्त त्यांनी धावा खर्च करून दिलेत फक्त एकतीस, म्हणजे आतापर्यंत तब्बल प्रत्येक ओव्हर मागे. हो, सुरेख फटका, स्क्वेअर कट, चेंडू अगदी वन बाउन्स मात्र निघून जातोय चार धावेसाठी. चौकार मात्र जरूर येतोय. या चौकारानं टीमच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी भेटली आहे आणि संघाची धावसंख्या आता मात्र स्कोर कार्डवरती आपण पाहतोय अर्थातच पस्तीस. भागवत बागल सध्या मात्र अगदी गोलंदाजीसाठी येत आहेत. पुढे आला इनसाइड आउट फटका, आणखीन एक येतोय षटकार क्रमांक पाच. अर्थातच अतुल भालेकरच्या बॅट मधून आज वादळ आलंय. हे नेहमीच येत असतं बनपुरीकडून, मात्र हा षटकार ज्या पद्धतीने प्राप्त झाला आणि या षटकाराच्या मदतीनं टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचते एक्केचाळीस या आकड्यावरती. पहिल्या दोन चेंडूवरती दहा धावा खर्च केले गोलंदाज करत असताना, त्यामध्ये यावेळी मात्र स्क्वेअर करण्याचा प्रयत्न, पॉईंटचा खेळाडू अप्रतिम कॅच पकडली आहे, कव्हरला होता, पॉइंट पर्यंत पळत गेला, तदनंतर थोडासा खाली वाकला, चेंडूला अटेंड केला आणि तदनंतर चेंडू हातामध्ये अगदी पकडला गेला. विकेट होते पतन. बॅटिंग करत असताना अतुल भालेकर अर्थातच कॅप्टन ट्वेंटी सिक्स त्याची एक तुफान खेळी करून मात्र मैदानाच्या बाहेर येतोय. अतुल भालेकर सध्या आपण पाहिलं तर बनपुरी इलेव्हन बनपुरीसाठी नेहमी महत्वाचं योगदान राहिलंय. बॅटिंग असो किंवा गोलंदाज, कॅप्टन ट्वेंटी सिक्सचा नेहमी बोलबाला राहिला आणि अगदी शांततेत तो मैदानाच्या बाहेर येतोय. संपूर्ण टीम त्याच्या अगदी आदरासाठी टाळ्या वाजवते, कारण की जी सुरुवात त्यांना टीमला करून दिली ती अप्रतिम राहिली. Deepak Chorge B P L mister B P L पहिलं वर्ष आणि बनपुरी प्रीमियर लीगचं पहिलं वर्ष कोणी पटकवलं असेल तो होम थिएटर कोणाच्या नावाती राहिला असेल तर तो एकमेव खेळाडू आहे. अर्थातच आपण पाहिलं तर दीपक चोरगे. यावेळी मात्र बिगिट करण्याचा प्रयत्न, चेंडू आपण पाहिलं तर अगदी एक धाव तर कंप्लीट केले, दुसऱ्या धावेसाठी देखील जातील. ओहो, विवेकने दोन धावा कंप्लीट केलेत आणि विवेकला दोन धावेसाठी यावेळी मात्र आपण पाहिले तर जरूर यश आलं. या दोन धावेच्या मदतीने टीमच्या धावसंख्येला थोडीशी चकाकी येते. धावसंख्या आपण पाहिली तर सध्या अगदी त्रेचाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते.
उचललाय, बिग हिट करण्याचा प्रयत्न, डीप मिड विकेट रिजन अगदी डोक्यावरून निघून जातोय. अर्थातच दीपक दाच्या बॅट मधून येतोय हा षटकार. दीपक चोरगे, दीपक दादा जेव्हा जेव्हा आला तेव्हा तेव्हा मॅच मध्ये त्यांनी स्वतःला सिद्ध केलं, प्रूफ केलं आणि मॅच मध्ये एक छोटीशी मात्र तुफान खेळी खेळण्यासाठी सातत्याने फेमस राहिले आहेत BANPURI XI team कडून. कारण की बऱ्याचदा असं होतं की दीपक दादाला शेवटी शेवटी ठेवलं जातं, कारण की जेव्हा चेसिंगचा विषय असतो तेव्हा दीपक दादा एवढ्या लवकर पाठवलं जात नाही. मात्र आज आपण पाहिलं तर चेसिंग करत नाहीये टीम, पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंग करते. चेंडू पडला थोडा जास्तच बाहेर जातोय. एक्स्ट्रा धावा ऍड होते टीमच्या टोटलमध्ये आणि या एक्स्ट्रा धावेच्या मदतीने पन्नास धावसंख्या आता मात्र स्कोर कार्डची जाऊन पोहोचते. फिफ्टी पन्नास धावसंख्या. आज दुपारी चार नंतर प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ चालू होईल. बॅकफुटला जाऊन short arm pull, mid wicket region आहे, खेळाडू अडवण्याचा प्रयत्न, अप्रतिम क्षेत्ररक्षण मी म्हणेल. मात्र दोन धावा यावेळी कंप्लीट करण्याचा प्रयत्न, अखेरी स्ट्राईक केली रोटेड आणि तदनंतर आपण पाहिलं तर दीपक दाला जावं लागेल माघारी. बॅटर दीपक चोरगे जातील माघारी. आणि तदनंतर आपण पाहिलं तर इनिंग क्रमांक एक, पहिल्या इनिंगचा खेळ मात्र समाप्त होतोय आणि या पहिल्या इनिंगमध्ये धावा स्कोर कार्डवरती एकावन्न सजवलेत बनपुरी इलेव्हनने बॅटिंग करत असताना आणि काढणे टीमला बावन्न धावेचं आव्हान दिले. Fifty two runs to win, बावन्न धावा आहेत विजयासाठी टार्गेट. अतुलचीच बॅट घ्या काढणे टीम, अतुलचीच बॅट घ्या आणि त्याच बॅटने सिक्सर मारा. चला जाऊयात, तब्बल बावन्न धावेचं आव्हान आहे. फिफ्टी टू मैदान.
बावन्न धावा हे टार्गेट आता मात्र मॅच मध्ये ठेवलंय. पहिली पेअर मैदानामध्ये दाखल होते. एका साईडला आपण पाहिले तर भागवत बागल सर, दुसऱ्या साईडला श्याम. ही पहिली पेअर मैदानामध्ये ट्रॅव्हल झाले. तब्बल बावन्न धावा आता मात्र ठोकायचे आणि पहिली ओव्हर ऑफकोर्स अतुल भालेकर पहिल्या षटकामध्ये जरूर निघेल गोलंदाजीसाठी आणि त्याच्या समोर कशी गोलंदाजी केली जाते हे देखील बघायचं आहे. त्याच्यासमोर कशी बॅटिंग केली जाते ते देखील अगदी बघायचं आहे, कारण की अतुलच्या गोलंदाजीला काय उत्तर दिलं जाईल, किती धावा होतात, किती धावा केल्या जातील, विकेट्स कशा येतात, विकेट्स कशा सांभाळून ठेवल्या जातात. कारण की भागवत बागल सर जर बॅटिंगसाठी मैदानामध्ये तिसऱ्या ओव्हरपर्यंत थांबल्या तर कदाचित धावसंख्येला एक चांगला आकार भेटू शकतोय, माहिती आहे काढणे टीमला. जाऊया मॅचच्या दिशेने, जिथे आपण पाहिलं तर सध्या आपण पाहिलं श्याम आणि दुसऱ्या साईडला भागवत बागल सर सध्या ओपन करतायत भागवत बागल आणि त्यांच्या समोर आपण पाहिलं तर अगदी गोलंदाजीसाठी रफ्तार पाटण एक्सप्रेस अर्थातच कॅप्टन ट्वेंटी सिक्स. पहिला चेंडू बिगिट करण्याचा प्रयत्न, मिड विकेट रिझनला आहे खेळाडू विवेक उभा होता, त्याच्या अगदी हातामध्ये जाते आणि काढणे संघाला थोडासा धक्का बसलाय, कारण की या टीमचा मोहोरख्या आणि या टीमचा महत्वाचा बॅटर पहिल्या चेंडूवरती गॉन होतोय. एस के सध्या आपण पाहिलं तर बॅटिंगसाठी अगदी मैदानामध्ये दाखल झालेत.
पहिला चेंडूवरती बॅटर गॉन झाला, त्यानंतर दुसरा चेंडू हाफ ट्रॅकर ही गोलंदाजी अतुल भालेकरची, कॅप्टन ट्वेंटी सिक्सची. हे चेंडू येताना दिसतात, बघता तुम्ही नेहमी की हाफ ट्रॅकर एक गुडलेन स्पॉटवरती चेंडू टाकले जातात, त्याच्या मागे चेंडू आदळले जातात आणि तदनंतर आपण पाहिलं तर एक धाव मात्र जरूर येते. बॅकफुटला जाऊन पंच केला, क्षेत्ररक्षक लॉंगॉनवरती वेगानं जरूर येतोय दीपकदा आणि चेंडू गॅदर करेल, फेकेल. अगदी एकच धाव आता देखील दिली जाते. उदय दादा, उदय खांडेकर मी विनंती करेल आपण या उदय दादा स्टेजवरती या. उदय दादा, टीमची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी दोन या आकड्यावरती. ओहो, सुरेख फटका, शॉर्ट आर्म फुल आहे, निघून जातोय. अगदी सहा धावेसाठी उत्तर दिलंय, प्रत्युत्तर दिलंय. वार नव्हता, पलट वार होता. येतोय षटकार. धावसंख्या अगदी आठ या आकड्यावरती सध्या मात्र जाऊन पोहोचते. ओहो, अगदी वेगाने टाकला चेंडू पडल्यानंतर आपण पाहिले तर अगदी स्किट होतोय. त्यानंतर निर्धाव चेंडूची झाली आहे सांगता. तब्बल पाच चेंडू आतापर्यंत सादर केलेत आणि तदनंतर हा शेवटचा चेंडू असेल जिथे आपण पाहिले तर पुन्हा निघेल. ओहो, बॅट स्विंग केले, चेंडू गुडलेन स्पॉट वरून विकेट किपरच्या हातामध्ये. पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि धावसंख्या आपण पाहिली तर अगदी जाऊन पोहोचते आठ या धावसंख्येवरती.
धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस फक्त आठ सजल्या, नऊ सजल्या, नऊ धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस स्कोर कार्डवरती आपण पाहतोय. दीपक आलेत ओव्हर क्रमांक दोन मध्ये. विकेटचं होते पतन, बॅटर जाईल माघारी. बॅटर आपण पाहिलं तर एस के एस के यावे मात्र येईल माघारी. बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म पंच करण्याचा प्रयत्न, अगदी बॅटीची टॉप एज, पुन्हा एकदा अगदी डिक्लेअर मध्ये एक धाव जाते. संघाची धावसंख्या आपण पाहिली तर दहा या आकड्यावरती सध्या जाऊन पोहोचते. मयूर आलाय सध्या बॅटिंगसाठी. मयूर घारीला तुम्ही पाहताय सध्या बॅटिंगसाठी अगदी सज्ज झाला आणि आल्या पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं तर खेळत असताना अगदी एक डिक्लेअर आले. दीपक दाची गोलंदाजी सातत्याने आपण पाहिलं तर जेवढे वर्ष मोठे होतील तेवढी धार त्यांच्या गोलंदाजीला येते. जेवढे पहा ही गोलंदाजी आहे, पडला, कट होतोय, डिक्लेअर मध्ये एक धाव फसवलं जातंय. दीपकदा खरं तर एक वेगळी ऍक्शन आहे, चेंडू कट केला जातोय, पडल्यानंतर आतमध्ये येणारे चेंडू त्यांचे सातत्याने फलंदाजाला बरीच दुविधा देतात, फलंदाजाला बरंच फसवतात आणि या देखील चेंडूने बरंच फसवलं. पुन्हा पडला शॉर्ट आर्म पुल, वाह वाह वाह, अप्रतिम फटका मयूरच्या बॅट मधून येतोय. अगदी शॉर्ट आर्म पुल जिथे आला षटकार आणि संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचवली सोळा या आकड्यावरती. One six sixteen on a score card. सोळा धावसंख्या अद्याप स्क्रीन कार्डवरती स्कोर कार्डवरती सजली गेली आहे. ओव्हर क्रमांक दुसरी सध्या मात्र चालू आहे. तब्बल चेंडूचा खेळ आपण पाहिलं तर चार झालेला आहे. बॅकफुटला जाऊन पुन्हा एकदा पंच करण्याचा प्रयत्न आहे. खेळाडू चेंडूच्या खाली आणखीन एक कॅच अप्रतिम पकडली आहे. बॅटर मयूर गारे येईल माघारी. संदीप नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल होतोय.
ओहो, यावेळी मात्र अगदी सरळ बॅटिंग घेण्याचा प्रयत्न, चेंडू गुडलेन स्पॉटवरती पडला, थोडासा राईज झाला चेंडू. तदनंतर आपण पाहिलं तर दोन षटकांचा खेळ इथे संपन्न होतोय आणि दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या फक्त आपण पाहिली तर सोळा या आकड्यावरती, सोळा धावसंख्या सध्या स्कोर कार्डवरती सजली आहे. विजय संघ अर्थातच नवलाई स्पोर्ट जिंती. अगदी निर्धाव चेंडू, पहिला चेंडू आपण पाहिलं तर डॉट. ओहो, सुरेख फटका, अप्रतिम क्रॉस बॅटेड अगदी पोहोचवलाय मिड विकेट रिजनच्या बाहेर. काय फटका केला, आवाज चांगला आला होता, दणदणीत लागला, कडकडीत लागला. या षटकारानं धावसंख्येला आणखीन बहर आले. धावसंख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचते अर्थातच बावीस या आकड्यावरती, ट्वेंटी टू, बावीस धावसंख्या. ट्वेंटी टू तब्बल चार चेंडूचा खेळ फक्त बाकी आहे. बावन्न धावेचं आव्हान आहे. ट्वेंटी टू बावीस सध्या सजले आहेत. पुन्हा एकदा क्रॉस बॅटेड मिड विकेटला आहे खेळाडू. यावेळी देखील आपण पाहिलं तर अगदी एक धाव घेऊ की नको, अखेरीस स्ट्राईक रोटेट झाले, धाव घेतली एक. तेवीस धावसंख्या. आणखीन तीन चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे.
ओहो, सुरेख फटका अगदी ड्राईव्ह केला. खेळाडू चेंडूपर्यंत पोहोचण्याच्या आधी मात्र चौकार जरूर निघून जातोय. खरं तर बनपुरी त्या टीमला या चौकारानं बराचसा फरक पडत नाहीये, कारण की त्यांना माहिती आहे बऱ्याच धावा आपण पहिल्या आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये कव्हर केलेत आणि आता शेवटच्या षटकामध्ये बऱ्याच धावा हवा असताना ते मुश्किल आहे थोडंसं आणि या गोष्टी माहीत असताना क्षेत्ररक्षणामध्ये थोडंसं आपण पाहिलं तर शांतपणा घेतला जातोय, जास्त एनर्जी वाया घालवली जात नाहीये आणि तब्बल अजूनही दोन चेंडूचे खेळ मात्र बाकी असेल. ओहो, चेंडू पडल्यानंतर थोडासा कट झाला. पाच चेंडू यावेळी मात्र अगदी आपण पाहिले शेवटचा चेंडू असेल, डिक्लेअर मध्ये एक धाव जरूर आली आणि शेवटचा चेंडू असेल आताचा येणारा मात्र. ओहो, यावेळी देखील हवेमध्ये आहे क्षेत्ररक्षक, कॅच पकडली आहे आणि या मॅच मध्ये विजेता राहिलाय संघ BANPURI XI BANPURI champion team. आणि या टीमला आपण पाहिलं तर मॅच साठी टॉस साठी करूया आमंत्रण आणि काढणे संघ हार्डलक बॅड लक पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. टॉस केला जाईल नवलाई स्पोर्ट जिंती विपक्ष आपण पाहिलं तर अर्थातच BANPURI XI BANPURI.